जर मराठा समाजाला ओबीसी प्रयोगामधून आरक्षण दिलं ओबीसी समाजावर अन्याय होईल या पवार साहेबांच करायचं काय पवार साहेबांच करायचं काय दादा पवार साहेब या राजकारणापायी तुम्ही तुमच्या चल त्याला सोडलं राव राजकारण कधी सोडणार आहे आणि पाच कोटी मराठ्याला एक वाघ मिळाला वाघाच नाव आहे मनोज पाटील जरांगे धन्य धन्य तर पाटील तरंग पाटील तरंग पाटील नाही भीतू सरकार केलं गिंद सरकार सरकार केलं सरकार

आमच्या अंबरघडसोंगी तालुक्यामध्ये या मराठा आरक्षणासाठी उपोषण केली पण सरकार कर लक्ष देत नव्हतं आणि आता आमचा ठाऱ्या था था वाद एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज पाटील दलाांगे साहेबांना शहागडमध्ये भव्य दिव्य सभा संबोधित करताना आमचा धाड्या भाग म्हणाला मराठे मरा कधी एकत्र ये येत नाही आणि मराठे एकत्र आलं की इतिहास केल्याशिवाय हा मराठ्यांचा इतिहास अरे ग्रँड ऑफ शिवचरित्राच्या प्रेमात पडला अरे या ग्रँड आणि मराठ्यांचा इतिहास केला आमचा ठाण्या भाग शहागड मध्ये बसला आणि आमच्या धाड्या वाघाने मराठायला मराठा आरक्षणाविषयी बंड पुरारा लावलेला आणि आमचा धाड्या वाद काय म्हणाला मराठ्यानो बघा मराठा कधी मरायला तयार झाला आमचे मनोज पाटील तरांगे म्हणाले मराठ्यांत आरक्षणाची विजय यात्रा निघेल नाहीतर माझी अंत यात्रा जेव्हा मराठा मरायला तयार होतो तेव्हा सरकारला शरण येवा लागत हा मराठ्यांचा इतिहास आहे वाघ सराठी मध्ये उपोषणात असला काय आणि आमचा धाण्या वाघ महाराष्ट्राच्या दौऱ्यात असला काय शेवटी तो वाघ म्हणजे मर मराठ्यांचा वाघ आहे आणि सराजी मध्ये माईवाद मराठा आरक्षण उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या उपोषणाला सुरुवात होत असताना मराठ्यांच्या वादळाला सुरुवात होणार आहे तीस ऑगस्ट झाला एक सप्टेंबरचा दिवस उघडलेला आहे आणि एक सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाचे दोन हजार पोलीस लोकांचा ता ताफा आमच्या छोट्याशा स्तराची आंतरवाडी गावामध्ये आलेला आहे शेतात राब राफ राबाई परत मनोज पाटलाच्या खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाविषयी लढत होती आणि अशा वेळेस माझी आई आणि माझी बहीण मनोज सोबत हरिपाठ म्हणू लागलेली आहे सुंदर <Sansimun> ते ध्यान देवी ते वरी करत देवरी ठेवणी करत देवरी ठेवणी करत देवली देव सुंदर करत देवली देविया करत देव देविया करत देवले देवलिया चालू असताना मित्रांनो झाली आणि पोलिसांनी लाठी चार आमच्या सराटी वाल्या माझी आई बहीण निघालेली आहे आणि त्या माझ्या आया बहिणी रक्त सांडलं जेव्हा जेव्हा माझ्या आया बहिणीचं रक्त सांगलं तेव्हा महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच वादळ एकत्र आले हा मराठ्यांचा इतिहास आहे मग तुम्हाला आम्हाला प्रश्न पडतो मग आम्ही निषेध कोणाचा करायचा पोलिसाचा करायचा का पोलिसाला आदेश देणाराचा करायचा अरे दादा नो पोलिस प्रशासनामध्ये इंडियन आर्मी मधील लेकर कोणाची आमदाराची खासदाराची मंत्र्याची अंबानीची कोणाची अरे लेकर मराठ्याची आहे लेकर मराठ्याची आहे श्रीमंताची धनवंताची पोरं कुठे आमदाराची खासदाराची पोरं कुठं धनवंताची पोर चाटी, चाटी सुंदर गाल ते झाले माला माल मराठ्या तू झाला रे कंगा मग यांनी पत्रकार परिषद घेतली माझ्याकडे वेळ कमी आहे मी पाच पाच तास पोवाडा म्हणू शकतो पण पैठणच्या मराठ्याचं एवढं सुंदर निवेदन एकदा जोरदार टाळावा जाग <laughs> मनोज पाटलाच्या मे एकूण बारा सभा केल्या एवढं सुंदर फक्त पैठणच्या मराठ्यांनीच केलेला <laughs> मग निषेध कोणाचा करायचा <laughs> आमच्या तिघांनी पत्रकार परिषद घेतली <laughs> पत्रकार परिषद <परश्यों। laughs> पहिली ठिणगी कुठं पेटली बघा मराठ्यांना <laughs> आमचे नेते बारामती सम्राट आले कुठं आले आमच्या आंतरवालीत मग आमची शेतकऱ्याची पोरं लय हुशार आहे मराठा आरक्षण हे मराठा समाजाच्या फॉर्च्युन बसलेल्या मराठ्यासाठी नाही तर बैलगाडी मध्ये बसलेल्या मराठ्याचं आंदोलन आहे <laughs> मग आमची शेतकऱ्याची पोरं म्हणाली काय या पवार साहेबांच करायचं काय पवार कर काय अरे मराठ्याचा आवाज जरा घुमू देव हो? मराठा आमदाराचं करायचं काय शरद पवारच काय एकाही ओबीसीच्या नेत्याची हिंमत नव्हती साहेब मराठ्याविषयी बोलायची पण आमचे सम्राट आले आम्हाला वाटलं शेवटच्या खेप्यात जाता जाता का व्हायना आमच्याविषयी चांगले बोलेल आपण कोणाला घाबरत नाही की शेतकऱ्याची आवला दे मराठ्याची ओरिजनल आवला घाबराचं काही कारण नाही ऑलरेडी आपल्यावर मराठा क्रांती ठोक मोर्चा घनसा दोन हजार सतरा तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे आपल्यावर ऑलरेडी आहे भेद नाही कोणाला घरात चढून मरण्यापेक्षा मराठ्यात येऊन लढून मेलेलं दहा फट फायदे आमचे नेते आले आणि म्हणाले काय म्हणाले ऐका ऐकून घ्या आधी पदशीर ऐकून घ्या जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण दिलं अन्याय होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केल्यापासून आरक्षण देत आहे आणि आमच्या चाळीस वर्ष झाले मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि माझ पंतप्रधान होण्याचं स्वप्न माझा नातू रोहित पवार करेल <laughs> आणि आमचे मराठे घ्या खा फटके आता दोन हजार तेवीस ला मनोज पाटलानं मराठी हुशार केले एकही नेता पैठण मध्ये यायला तयार नाही नेत्याला मराठ्यांनी मग ओबीसीच्या नेत्यांनी सुरू केलं टीवर बोलायचं आमच्या माणसानी सुरुवात केली म्हणून यांनी सुरुवात केली दोन मिनिटां आणि परत तिघांनी पत्रकार परिषद घेतली तिघांनी जुने लोक म्हणतात तीन तिघडन काम बिघड तीन तिकडं काम बिघड तिघायची पत्रकार परिषद सुरू झाली आमचे नेते आम्ही बंड केलाय बंड आम्ही उठाव केला उठाव आम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचंय आमचा सातत्याने प्रश्न सुरू आहे मराठा समाजाला कस आरक्षण देता येईल मनोज पाटला सोबत माझी चर्चा सुरू आहे आम्ही बंड केला बंड पत्रकारांनी प्रश्न विचारला अजित दादा पवार साहेबांना सराठी अंतरवालीमध्ये लाठी हमला कोणी केला आमचं नेतं भडकलं ते म्हणाल राजकीय जीवनात सामाजिक जीवनात काम करत असताना अडचणी येत असतात त्या अडचण सामोरा जात म्हणून राजकारण केलेलं आहे पत्रकारांनी प्रश्न विचारला लाठी हमला कोणी केला आमचं नेत म्हणाल आम्ही तिघांनी केला नाही जर आम्ही तिघांनी केला तर मी राजकारण सोडून देईन अजीत दादा पवार साहेब या राजकारणापायी तुम्ही तुमच्या चुलत्याला सोडलं राव राजकारण कधी सोडणार आहे त्यामध्ये चांगली माणसं निर्माण होण्यासाठी खूप वेळ लागतोय मराठ्यांनो म्हणून तर आमच्या देशात वाघांची संख्या वाघांची संख्या कमी आहे का जास्त आहे वाघांची संख्या कमी आहे अन कुत्र्यायची कुत्रे मराठा आरक्षणाच्या विरोधात लईटी वर बोला लागली वाघांची संख्या कमी आणि कुत्र्यायची जास्त आहे आणि पाच कोटी मराठ्याला एक वाघ मिळाला वाघाचं नाव आहे मनोज पाटील जरांगे पाटलाचं काम कसं आहे हाती चलते हे कुत्ते भोगते रहते हे आपल्या कार्यक्रमात जो मराठा टाळी वाजणार नाही तो उद्या पैठणच्या चौकात जाऊन टाळी वाजेल वाघांची संख्या कमी आहे आणि कुत्र्याची संख्या जास्त आहे आणि आरक्षणाचा पोवाडा मराठ्यांचा पोवाडा म्हणजे वाघांची संख्या वाढवणाराचा पोवाडा आणि ज्या ज्या वाघांनी हा पोवाडा ठेवलाय आहो हा त्यांच्यासाठी काय म्हणतोय ऐक लढा यशाच्या नी कारकाचा लढा यशाचा नी कारकाचा शिवतंत्र बुद्धी तसाचावं नाचायनी खुशाल नाचावं पण खंय थंयच्या मराठ्यांनी फक्त आणि फक्त पुस्तक वाचाव

సోమ రాజా సోమ రాజా సోమ రాజా సోమ రాజా యశు మహిళ శంభూ రాజా యశు మహే శంభ రాజా యశు మహే

Yeah. <laughs>

ગુલામા પ્રમાણે

i'm <laughs> <laughs>